आप देख रहे हैं Tuljapurnama News.
पस्तीस वर्षापासून बंद असलेला श्री गोमुख तीर्थकुंडातील नैसर्गिक झरा पुन्हा नव्याने सुरू. श्री तुळजा भवानी मंदिर संस्थानाच्या वतीने सध्या मंदिर परिसरातील विविध विकास कामे सुरू आहेत. त्यापैकीच एक असलेल्या श्री गोमुख तीर्थकुंडाचे काम सुरू असून श्री गोमुख तीर्थकुंडाला पुरातन रूप देण्यात येत आहे. तीर्थकुंडाचे काम सुरू असताना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून बंद असलेला नैसर्गिक झरा पुन्हा नव्याने सुरू झाला आहे. पस्तीस वर्षापासून हा झरा बंद होता. पाण्यातील क्षारामुळे झऱ्याचा नैसर्गिक मार्ग बंद झाला होता. तसेच झऱ्याच्या मार्गात एकोणीसशे शहाऐंशी सालची नाणी आढळून आली आहेत. झऱ्याच्या मार्गातील क्षार आणि आसपासचा थर काढण्यात आलेला आहे. तसेच झऱ्याच्या मार्गातील जुनी नाणी काढण्यात आल्यानंतर पस्तीस वर्षापासून बंद असलेला झरा पुन्हा एकदा नव्याने सुरू झाला आहे. त्यामुळे श्री तुळजाभवानी देवीच्या भक्तामध्ये आनंदाचे वातावरण आहे.